जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नानाजी_देशमुख_कृषी_संजीवनी_प्रकल्प पोकरा 2 मध्ये समाविष्ट गावांची यादी कशी पाहायची, ते सुद्धा ॲथोराईज पोर्टलवरनं, म्हणजे नानाजी_देशमुख_कृषी_संजीवनीच्या पोर्टलवरून व्हिलेज गावांची यादी कशी बघायची आणि ती कशी डाउनलोड करायची याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. याकरता आपणास काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलवरती, लॅपटॉपवरती, PCवरती गुगल क्रोम ओपन करायचं आहे. त्यामध्ये टाईप करायचं आहे पोकरा. पोकरा टाईप केल्यानंतर इथे महापोकरा gov.in कृषी विभाग महाराष्ट्र शासन ही वेबसाईट दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर नानाजी_देशमुख_कृषी_संजीवनी_प्रकल्प कृषी विभाग महाराष्ट्र शासन इथे तुम्ही बघू शकता gov.in म्हणजे ही महाराष्ट्र शासनाची ॲथोराईज वेबसाईट आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो IMP agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. यानंतर तुम्हाला गावाची लिस्ट बघायची आहे, या समाविष्ट गावांची. याकरता तुम्हाला शासन निर्णयवरती क्लिक करायचं आहे. शासन निर्णयवरती क्लिक केल्यानंतर इथे प्रकल्प टप्पा 1 आणि प्रकल्प टप्पा 2 असे दोन टॅब दिसतील. आपल्याला बघायचं आहे प्रकल्प टप्पा 2 मध्ये समाविष्ट गावांची यादी. इथे सेकंड नंबरला तुम्ही बघू शकता नानाजी_देशमुख_कृषी_संजीवनी_प्रकल्प 2 गावांची यादी, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथे हा 14 ऑक्टोबर 2024ला शासन निर्णय आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये तुमच्या जिल्ह्यातील किती गावांची निवड केलेली आहे, तसेच ते गावं कोणचे आहे, ही संपूर्ण माहिती या लिस्टमध्ये दिलेली आहे. अकोलामध्ये 149 गावं असे महाराष्ट्रातील 21 जिल्ह्यांची निवड केलेली आहे. एकूण 6959 गावांची निवड या प्रकल्पात केलेली आहे. त्या संपूर्ण गावांची यादी इथे दिलेली आहे. अशीच शेती संबंधित नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरिता IMP agritech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.